आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल
अंबरनाथ येथील संस्कार केंद्र येथे आरोग्य रक्तदान शिबिर संपन्न झाले.
वर.
अंबरनाथमध्ये सेवा भारती अंबरनाथ जिल्ह्याच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी रक्तदान केले. यावेळी अनेक मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
सेवा भारती तर्फे आपण हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. अंबरनाथ जिल्हा कोकण प्रांत सेवा भारतीतर्फे वामनराव ओक रक्तपेढी जी ठाण्यामध्ये आहे ते रक्तसंकलन करणार आहेत. आपण आत्ता जिथे उभे आहोत ते समर्थ भारत संस्कार केंद्र आहे. या केंद्रामध्ये नित्य शाखा चालते, संस्कार वर्ग चालतात आणि संघाचे विविध उपक्रम या केंद्रामध्ये चालतात. आमचं जे सेवा भारती आहे त्या सेवा भारती अंबरनाथ जिल्हा ज्याला म्हणतो त्या सेवा भारतीचं कार्य विविध ठिकाणी चालतं. त्याच्या अंतर्गत आपण आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदानामध्ये आपण उल्हासनगरपासून बदलापूरपर्यंतचे विविध संस्था, विविध कार्यकर्ते यांना बोलवलेलं आहे. मुरबाडची आपली काही मंडळी आली होती, डोंबिवलीपासून काही लोक रक्तदानासाठी आली. इथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश असा आहे की चांगल्या विचाराची लोक एकत्र आली पाहिजेत, विविध संस्था एकत्र आल्या पाहिजेत आणि काहीतरी देशाच्या अंतर्गत चांगलं कार्य घडलं पाहिजे, समाज जागृती व्हायला पाहिजे. म्हणून आपण विविध लोकांना इथे निमंत्रित करून हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि आज आपल्या रक्तदान शिबिराला आपल्या सर्वांच्या माध्यमातून खूप छान असं प्रतिसाद मिळाला आणि ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली आपल्याला समर्थ भारत संस्कार केंद्र, वामनराव ओक रक्तपेढी आणि आपल्या सर्व रक्तदात्यांचे आणि आपल्या सर्व सहकार्यांचे आम्ही सेवा भारतीतर्फे आभार मानतो.
असेच उपक्रम, रक्तदान शिबिरे जर वेळोवेळी रा राबवले तर कुठेही हॉस्पिटलमध्ये किंवा कुठे गरजवंत असेल त्यांच्यापर्यंत ते रक्त पोहोचेल, याकरिताच हे रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अंबरनाथ में सेवा भारती की तरफ से यहाँ संघ कार्यालय में जो ब्लड कैंप लगाया गया है वो बहुत ही अच्छी तरह से किया गया है। इनका यही उद्देश्य है कि ब्लड जो है कोई कारखाने में नहीं बनता है, कहीं पे नहीं बनता है, वो इंसान के शरीर में ही बनता है। तो यहाँ पे सभी लोग आके यहाँ पे सेवा करेंगे, अपना ब्लड डोनेट करेंगे तो वो ज़रूरतमंदों के काम आएगा।
सेवा भारती अंबरनाथ जिल्ह्याच्या वतीने आज आपल्या इथे भारत संस्कार केंद्रात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या संस्थेचं खरंच आपण कौतुक करावं तेवढं फार कमीच आहे, कारण आज रक्ताचे एवढे पुरवठा आपल्याला कमी पडतोय आणि रक्ताची खूप गरज असताना अशा या परिस्थितीमध्ये सेवा भारतीच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिर होत आहे. मी सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने संदीप हरिश्चंद्र विषय त्यांचं खूप खूप कौतुक करतो आणि त्यांचं संस्थेला शुभेच्छा देतोय की पुढेही असंच चांगल्या पद्धतीचं कार्य त्या संस्थेच्या माध्यमातून घडत राहावं.
रक्तदान करणं हे जसं पेशंटसाठी आवश्यक असतं तसं रक्तदात्यांसाठी महत्त्वाचं आहे. रक्तदात्यांचं जे घेतलेलं जे रक्त आहे ते जे गरजू पेशंट आहेत त्यांच्या उपचारासाठी ते दिलं जातं. तशाच प्रकारचे ते जे रक्त आहे ते जे डोनर डोनेशन करतात त्यांच्यासुद्धा आरोग्यासाठी चांगलं असतं. त्यांचं हिमोग्लोबिनची तपासणी होते, त्यांचं मेडिकली तपासणी सर्व केली जाते आणि ज्या रक्तदाते डोनेशन करतात त्यांच्या रक्ताच्या चाचण्या हे रक्तपेढीमध्ये केल्या जातात. म्हणजे आम्ही H I V, H B C two one या सगळ्या चाचण्या त्या रक्ताच्या केल्या जातात आणि त्याचं जो रिपोर्ट आहे तो जर पॉझिटिव्ह डोनर आला तर त्याचा रिपोर्ट आम्ही त्या पेशंटला डोनरला देण्याचा प्रयत्न करतो.